नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? शंभू ढेरे व्लॉग्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. तर आज घटस्थापनेची सुट्टी आहे आणि बरेच दिवस झालं मी शेतात आलेलो. तर आज सुट्टी असल्या असल्यामुळे मी आमच्या शेतात आलो आणि सीता सीताफळांचा पण सीझन आहे आणि बरेच सीताफळं काढून ठेवले होते. सीताफळं मला खूप आवडतात, पण माझं फेवरेट फळ आंबा आहे. तुम्हाला जर काय तुम्हाला कोणतं फळ आवडतं ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. आणि सर्वांनी सीताफळ खायला या.
सुरू.
आणि इकडे आमच्या तुरी येतो आणि तुरीतलं गवत खुरपायसाठी माझे आई वडील आले होते आणि त्यांच्याबरोबर मी सुद्धा आलो होतो. ह्या अशा तुरीत आठ एकर जमीन आहे आम्हाला, आठ एकर. आणि सकाळ सकाळ वातावरण खूप रम्य आहे, खूप सुंदर वातावरण आहे. ह्या अशा तुरी आम्ही गोदावरीचं वाण पेरलं आहे आणि इकडे निचऱ्याचं रान आहे. पुढं पलीकडे पाणी झालं. निचऱ्याचं रान आहे म्हणून तुरीला काही होणार नाही. निचऱ्याचं रान जर नसलं तर इथे पाणी साचलं असतं. हे चिकट सापळा आम्ही लावला होता. तुरी कशा वाटल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुरी पण मोठं झालेलं आहे. हा इकडे आला बांध. लिंबाचं पण झाड आहे एक मोठं, तिथे आम्ही सावलीखाली बसतो, त्या झाडाखाली बसतो. खूप मोठे झाडं झालेली आहेत आणि एकमेकाला असे जुळलेले आपण पाहू शकता. तर आज आपण इथेच थांबणार आहोत. कसा वाटला हा माझा छोटा ब्लॉग कम कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा. धन्यवाद.